गाईज मी आता बघा, हे बघा गाईज, मी आता फ्रीज साफ करणार आहे. आज माझा फ्रीज राहिला साफ करायचा आणि तुम्हाला सांगितलं होतं हा वाला कट्टा करायचा, म्हणजे त्यातली भांडी राहिलेली आहेत, हे डबे, हे बाकीचे प्यायचे आहेत त्याचं एवढं काय नाही, ते रोज मी घासत असते रोज भरताना. हे फक्त वरचा कट्ट्यावरचा आणि इकडचं सगळं पॅसेज हा पुसायचा आहे. नेहमी मी डस्टिंग करते तरी पण मला आज पुसायचा आहे दिवाळीचा. आणि प्लस हे बघा खूप काही घाण व्हायला लागला आहे फ्रीज, तो पण साफ करायचा आहे. आणि हे बघा गाईज खूपच घाण झालेला आहे. आता हा मला क्लीन करायचा आहे. ह्यातलं अर्धं सामान बाहेर आहे आपलं, अजून ह्यातले अंडे वगैरे आहेत ते सगळं सामान असं बाहेर ठेवायचं. आणि हे सगळे भांडी मी आता घासून घेणार आहे गाईज, तुम्ही बघू शकता. आता मी फ्रीज बंद करणार आहे. आता आपल्याला हा स्विच आहे तो चालू आहे, तो मला बंद करायचा आहे, तेव्हाच मी फ्रीज साफ करू शकते. आता त्याचे भांडे वगैरे काढून मला घासायच्यात, क्लीन करायच्यात, मग साफ करून सुकवायची आणि मग फ्रीजमध्ये लावायची. आणि बाकीचं सगळं सामान आपण भाजीपाला वगैरे अजून आणलेला नाही, तो कमी आहे, तर आता मला भरायचा आहे. तो हे सुकल्यावरती मी भरणार पूर्ण कच्चं, पूर्ण दाखवते तुम्हाला. आणि तिकडच्या 4-5 डबे आहेत ते घासून झाले की माझा हा बघा सगळा पॅसेज पुरा क्लीन झाला, म्हणजे माझं काम finally झालं. मग उद्यापासून आपण पहिल्या दिवशी आंघोळीला मार्केटची खरेदी करायला जायची आहे. अजून मी काय केलेली नाही, त्याच्यामुळे मला जे अजून बाकी आहे गाईज तुम्ही केलेली असेल, पण माझी जरा लेट आहे, ह्यांना सुट्टी नसल्यामुळे आणि मुलांना पण सुट्टी नसल्यामुळे. चला तयारीला लागते गाईज. गाईज बघा आता हा फ्रीज मी धुते. हा बघा क्लीन झाला आहे. आतली बघा बॉडी आपली क्लीन केलेली आहे. आता इकडचा पार्ट मला धुवायचा आहे, किती घाण झालाय बघा. हा वाला कसा दिसतोय बघा, क्लीन किती केलाय बघा. अजून भांडी घासायची आहेत आपली. आता ह्याला मी चांगलं घासून घेते. हे बघा गाईज एवढे घाण झालेले आहे, हे बघू शकता केवढी घाण आहे.
पूर्ण ऑइली ऑइली झाला आहे बघा. आता याला चांगलं मी कात्याने हे करून घेते. काय विम आहे आणि साबण घेतलेला आहे. हे बघा काय, हे असं मी धुणार आहे. जसं इथलं धुतलं तसं हे धुणार आहे आणि स्वच्छ पाण्याने चांगलं पुसून कपड्याने घेणार आहे. बघा बघा गाईज कसं झालेलं आहे हे. पूर्ण बॉडी खराब झाली आपली फ्रीजची. हे बघा गाईज, मी आता घासून घेतलेले आहे. आता मी त्याला पुसते, चांगलं डस्टिंग करून घेते. हे बघा किती घाण निघते. हे बघा असं क्लीन दिसतंय. सारखं ऑइली ऑइली होतं यामध्ये सामान ठेवल्यावर. हे बघा गाईज, मी आता भांडी घासते फ्रीजची. बाकीचा पसारा डब्यांचा आहे. लाईट लाव ना म्हणजे दिसेल. हे बघा गाईज, भांडे घासते फ्रीजची. हे बघा काम चालू आहे. दिसतंय माझं डोकं दिसत असेल. हे बघा गाईज, माझी भांडी घासायची चालू आहे फ्रीजची. हे बघा तुम्ही असं कात्याने हे करून बाथरूम मध्ये घेऊन घासते मी. क्लीन निघणार मग ते. हे बघा गाईज, बघा पूर्ण ऑइली ऑइली झालेली भांडी पूर्ण क्लीन निघाली आहे. अजून घासते मी. हे बघा गाईज, हे पण आता कट्टा मी साफ करते. किचनचा फ्रीज झालेला आहे, भांडी पण घासून झालेली आहेत आपली. आता ह्याला चांगला घासून घेते, क्लीन करते आता मस्त. सगळा धुळा आणि बघा कसं झालेलं आहे. हे बघा गाईज, अजून अर्धी भांडी आपल्याला काढायची आहेत वरची. हळूहळू मी थोडं थोडं करते, हात पोचल असं.
हे बघा गाईज, मी पुसून घेते, एकदम स्वच्छ पाण्याने घ्यायचं पुसून. आपल्याला अगोदर साध्या कपड्याने घेते, घासून घेतलेलं आहे म्हणून. हे बघा गाईज, आपले टाईल्स आहेत त्याच्यामुळे एकदम व्हाईट दिसली पाहिजे आपल्याला डिझाईन. हे बघा गाईज, अजून मला साफ करायचं आहे भरपूर काय. व्यवस्थित याला चांगलं क्लीन करून घेते. बघू शकता बघा किती घाण निघालेले आहे आणि याचा कलर पण निघायला लागलाय. बघा गाईज, अजून माझा हात वरती पोचायचा आहे. याच्यावर चढते आता. मला पाण्याची बादली आणून दे. गाईज, आता हा माळा पण साफ करते मी. पूर्ण हा व्हाईट व्हाईट आहे, आपल्याला तो काळा झालेला आहे, तो आपल्याला व्हाईट करायचा आहे. बघू शकता. आता याला क्लीन करून घेते चांगलं. मी स्वच्छ पाणी घेतलंय बघा, हलक्या हाताने घेते कारण आपला कलर निघत आहे. आत्ताच कलर मारून झालेला होता 2 महिन्यापूर्वी. बघा गाईज, finaliy माझी आता थोडी साफसफाई राहिलेली आहे, ते आता मी पूर्ण करते. हे बघा आमची केस कुठे कुठे असतात बघा साफसफाईमध्ये. हे बघा धुरळ्याने केवढं घाण झालेलं होतं. परत पाणी आता मी चेंज करते. बघा किती घाण झाले पाणी, बघू शकता. खिडकी पण मी क्लीन करते लागलीस. आपला छोटासा रूम असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो ॲडजस्टमेंट करायला. हे बघा गाईज, आमचा फ्रीज कसा दिसतोय बघा, चमकतोय का. आणि मी कसा धुतलाय तो पण सांगा. हे बघा, पूर्ण दिसतंय की नाही नव्यासारखा. त्याला 2 वर्ष झालं घेतलेला. आता याच्यामध्ये मी सामान ठेवते. हे बाकीचा पसारा आहे दिसतोय आणि भाजीपाला पण घ्यायचा आहे, पण तो उद्या करणार आहे. चला आता ही भांडी मी पुसून घेते एका चांगल्या कपड्याने आणि लावून घेते. हाय गायज, हा का माझा finally सगळे साफसफाई झालेली आहे. आता मी जेवण बनवते. हे बघा गाईज, माझे डब्बे साफसफाई केलेले, सगळं काय ठेवलेलं आहे अस्तव्यस्त. खाली डब्बे आहेत. आता दिवाळीचा बाजार भरायचा आहे मार्केटला जाऊन, तर त्याची तयारी करून ठेवलेली आहे. ते डब्बे आता सगळे डाळी डुळीने आणि शेंगदाण्याचे जे आहे ते मटेरियल सगळ्या याच्यामध्ये भरून जाणार आहे. आणि फ्रीज पण बघा मी साफ केलेला आहे. हे बघा, त्याच्यामध्ये पण सामान खाली आहे, अर्ध ठेवलंय, अर्ध बाकी आहे भाजी वगैरे आणायची. कशी वाटली माझ्या घरातली साफसफाई आणि डेकोरेशन अजून व्हायचंय, तुम्हाला दाखवते गाईज. बघा, हे बघा, असा माझा पसारा आहे. छोटंसं घर असल्यामुळे इथे स्लायडिंगचं करायचं आहे आम्हाला, जेव्हा टाईम येईल तेव्हा बघूया. हे ओपन जागा असल्यामुळे जरा झाकायचंय, बघू शकता. कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा माझी साफसफाई. आणि तुम्हाला पहिल्या आंघोळीची हॅपी दिवाळी माझ्याकडून हॅपी दिवाळी.